नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला कर्क राशीविषयी नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात घडणाऱ्या पाच चमत्कार गोष्टी सांगणार आहे. नो तर व्हिडिओ न शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कर्क राशीच्या व्यक्तीच्या आयुष्यात नवीन बदल होणार आहेत. हे बदल काय आहेत ते मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कर्क राशीच्या जीवनात एक गोष्ट नेहमी घडते. बाहेरून सर्व काही ठीक असतं, पण आतमध्ये मात्र सतत एक वादळ सुरू असतं. मन संवेदनशील असल्यामुळे तुम्ही प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेता, प्रत्येक नातं जपता आणि प्रत्येक दुःख मनात खोलवर साठवता. अनेक वेळा तुम्ही दुसऱ्यासाठी सर्व काही दिले, पण बदल्यात फक्त तुम्हाला गैरसमज, ताण, वेदना आणि न संपणाऱ्या समस्याच मिळाल्या आहेत. या वर्षात तुम्हाला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या खूप काही सहन करावं लागलं. आयुष्यात दिलेल्या परीक्षेत तुम्ही मन थकलं तुमचं, नाती तुटली, अपेक्षांवर पाणी फिरलं आणि परिस्थितीने तुम्हाला वारंवार खाली खेचलं. पण या सर्वांवर ब्रह्मांडाचा एक खोल अर्थ होता. तुमच्या कर्माचा शेवटचा अध्याय पूर्ण होत आहे. नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा हा फक्त एक आठवडा नाही, तर हा तुमच्या जीवनात जीवनाचे दार उघडणारा निर्णायक क्षण आहे. असा काळ जेव्हा तुम कोणालाच वाटणार नाही की ही काही खास घडणार, पण निय नियतीत मात्र शांतपणे सगळं बदलून टाकणार. या आठवड्यात तुमच्या आयुष्यात पाच ते सहा चमत्कार घडणार आहेत, जे केवळ घटनात्मक नाहीत, ते तुमच्या आयुष्यातील पुढील जीवन बदलून टाकणारे पॉईंट्स आहेत. हा लेख फक्त ज्योतिषी नाही, तर हा तुमच्या आत्म्याचा प्रवास कुठे नेतो, यातून कोणता संदेश मिळणार आहे आणि ब्रह्मांड तुमच्यासाठी पुढचा मार्ग कसा तयार करणार आहे याचे एक सुंदर संपूर्ण दैवी चित्रण आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता जो काळ आला आहे तिथे तुमच्या जीवनातील जुने अध्याय शांतपणे मागं सरकतील आणि पुढे काहीतरी शक्तिशाली, भाग्यवान आणि आनंददायक सुरू होईल. हा लेख तुमच्या त्या पाच चमत्कारांना उलगडून दाखवणार आहे. आता तुमच्या जीवनातील नवीन प्रवास सुरू होणार आहे. पहिला चमत्कार, मनातील भावनिक जखमांची पूर्ण मुक्तता. अनेक वर्षापासून साचलेले ओले झालेले ओझे हलणार. कर्क राशी जितकी प्रेमळ तितकीच भावनिक असते. तुमचं मन बाहेरून शांत दिसणं आणि आतमध्ये अनेक वर्षापासून दडलेले प्रसंग, शब्द, वेदना आणि अपूर्ण संवादाचं ओझं बसलेलं असतं. कधी कुणाच्या वागण्याने दिलेल्या जखमा, तर कधी स्वतः केलेली तडजोड, हे सर्व आत खोलवर साठलेलं ऊर्जा अवरोध निर्माण करतात. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तुमच्या मनावर खोलवर परिणाम करणारा ग्रहयोग तयार होत आहे आणि याचा परिणाम असा आहे की जुने प्रसंग अचानक मनातून मोकळे होणार आणि दाबून ठेवलेला राग, अपराधीपणा ही भावना सैल होणार आहे. तुम्ही आधीपेक्षा हलके, शांत आणि रिकाम्या पानासारखं वाटणार आहे. एखादी जुनी गोष्ट मनाला वारंवार लागायची, तिचं वजन आता जाणवणार नाही. तुम्ही स्वतःलाच माफ करू लागणार आणि हेच तुमच्यासाठी सर्वात मोठं बक्षीस आहे. या आठवड्यात एखादा संवाद, एखादी घटना, एखादं स्वप्न किंवा एखादा आतला आवाज तुम्हाला भूतकाळ मागे टाच टाकण्यासाठी स्पष्ट संकेत देईल. दुसरा चमत्कार, अचानक आर्थिक मार्ग उघडणे. जिथे अडथळा होता तिथे आता गती मिळणार. कर्क राशीसाठी मागील काळ आर्थिकदृष्ट्या अस्थिर होता. पैसा आहे पण टिकत नाही, प्रयत्न केले पण मेहनतीचे फळ मिळत नाही, प्रगतीचा वेग मंद होता मंद अशा भावना वारंवार आल्या. परंतु आता परिस्थिती उलटणार आहे. नोव्हेंबरच्या शेवटच्या आर्थिक प्रगतीचा मार्ग उघडणार आहे, ज्याची तुम्हालाही कल्पना नसणार. सतत येणारे खर्च कमी होणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही जे कमवता त्यात स्थिरता येईल. पैशाचा प्रवाह सुरू राहील आणि पहिल्यांदा तुम्हाला आर्थिक आत्मविश्वास जाणवेल. हा योग म्हणजे तुमच्या अनेक वर्षांच्या कर्मफळाचा परतावा असणार आहे. तिसरा चमत्कार, नात्यामधील गैरसमज पूर्णपणे दूर होणार आहे. तुटलेली नाते पुन्हा जोडणार आहे. कर्क राशी नातेसंबंधात मनापासून गुंतणारी असल्यामुळे जर थोडंसंही वाईट झालं की ते खूप दुखावली जाते. मागील काळात तुम्ही भावनिक तुटणं, गैरसमज, अपमान, दुर्लक्ष किंवा एकतर्फी प्रेमाचा भार अनुभवला असेल तर हा ह्या आठवड्यामध्ये तुमच्या आयुष्यात खूप मोठे बदल घडून येणार आहेत आणि ज्या व्यक्तीचा संपर्क तुटलेला आहे ती व्यक्ती तुमच्याशी म मना स्वच्छ मनाने बोलणार आहे. कर्क राशीचं मन प्रेमा प्रेमाने जग जग जगतं. या आठवड्यात ब्रह्मांड तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जे प्रेम दिलं ते आता तुम्हाला परत मिळणार आहे. चौथा चमत्कार, आरोग्यातील मोठा बदल होणार आहे. शरीर आणि मन पुनर्जन्मासारखे ताजेतवाने होणार आहे. मागील काळात ताण, अस्वस्थता, झोपेचा त्रास, पोटाचा विकार, चिंताजनक विचार, थकवा हे सगळं कर्क राशीला त्रास देणार होतं, कारण तुमची मानसिक ऊर्जा तुमच्या शरीरावर थेट परिणाम करते. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आरोग्य सुधारणा होणार असून शक्तिशाली योग तयार होणार आहे. या काळात झोपेची गुणवत्ता सुधारणार आहे. सकाळी अंग हलकं वाटणार आहे. डोकेदुखी किंवा शरीरदुखी कमी होणार आहे आणि पचनही सुधारणार आहे. आणि कर्क राशीच्या व्यक्तींना नवीन ऊर्जा, उत्साह आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढणार आहे. तुमच्या शरीरातील जणू था थांबलेला प्रवाह पुन्हा सुरू होणार आहे आणि कर्क राशीला हा मोठा सर्वात मोठा बदल असणार आहे. पाचवा चमत्कार, तुमच्या कर्माचा शेवटचा संकेत, ब्रह्मांडाची दैवी संदेश.
हा सर्वात गूढ, पवित्र आणि निर्णायक चमत्कार आहे. कर्क राशीने अनेक वर्ष कठीण कर्माची फळं भोगली आहेत. नाती, पैसा, आरोग्य, समाज, परिस्थिती, प्रत्येक पातळीवर तुम्ही परीक्षा दिली आहे. पण आता हा चक्र संपणार आहे आणि नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला असा संकेत मिळणार आहे जो तुम्हाला सांगेल, तुमचा नवा अध्याय सुरू झाला आहे, आता मागे पाहण्याची गरज नाही. हा संकेत अनेक प्रकारे मिळू शकतो. अचानक भेटलेली व्यक्ती, अचानक आलेला फोन, अनपेक्षित संधी, एखाद्या कामाचे अचानक सुटलेले अडथळे, एखाद्या स्वप्नात दिलेली दिशादर्शक संदेश, एखादं वाक्य, घटना किंवा अनुभव ज्यामुळे तुम्हाला आतून नक्की जाणवेल की काहीतरी मोठं बदलतंय. तर हे आहेत नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यातील कर्क राशीला मिळणारे पाच चमत्कार. सुखद घटना फक्त सुखद घटना नाही, तर जीवनाचा संपूर्ण प्रवाह बदलणारे टप्पे आहेत. अनेक वर्षापासून तुम्ही शांतपणे कुणालाही न सांगता स्वतःच्या मनातले लढाया लढत होता. काही वेळा स्वतःलाच विचारताय, मी इतकं सहन केलं का करत आहे? हे कधी संपणार? माझंही भाग्य फिरेल का? तर या प्रश्नाचे उत्तर तुमच्या हातात आता येणार आहे आणि कर्माचे चक्र संपणार आहे आणि अचानक गोष्टी बदलणार आहे. तर धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि कर्क राशींना खूप महत्त्वाचे बदल होणार आहेत. श्री स्वामी समर्थ.